So hey guys, welcome back to my channel. तर व्हिडिओला आपण आत्ताच सुरुवात करेल. सकाळीच ना वाजेल साडे अकरा आणि आज थोडा लेटमय वावर मुनाव. बाकीना देखा कामला लागी जायला होतात, कारण की मला आज दोन तीन जाग दौरा होतात. मॉर्निंग मॉर्निंग आपण दौरा करली जात, तर आपला काम हँडल करीस ना आपण म्हणा. या बाकीना थकेल भंगेल होतात. तर अ, चालेल मंडळी, तुम्ही जर चॅनलवर नवीन अस आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करेल नसाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो जो लुक मी बनाडेल तो पुरा उंट्या लागा ना, त्यामुळे हो लुक मी अशा बनाडेल. आणि आपला कांदा लागवड अजून चालीच राहिनी, म्हणजे प्लॅन फक्त तंगवरला लावून होता, पण नंतर आपल्याला आपल्याला रोप भेटेल, त्यामुळे मग आपण नवीन प्लॅन अजूनही करा, त्यामुळे मग लाई राहिला. नाही तर आपला फायनली लावाय जायला होतात कांदा, पण आता अजून एक्स्ट्रा लाई देऊ म्हणजे कशा कांदा सालमन बराच भाव वाढणार, त्यामुळे मग आपण तिथं लाईत. आणि आपल्याकडं सवाराना काम एवढा तटपास सवार देवाना आणि आपण डायरेक्ट सुट्टी आणि मग त्या मग लावायला कुताडता का काय नाही काय नाही. तर चालेल मग अशाच कंटिन्यू व्हिडिओ देखत राहा ना तुम्ही आणि बेल आयकॉन ऑल करले ना, कारण कशा म्हणजे ज्या बी व्हिडिओ टाकत राहणार ना त्या सर्वात पहिले तुम्हाला देखायला भेटतील. तर चालेल मग अशा देखत राहा तुम्ही. व्हिडिओ देखताच पण सबस्क्राईब करताच नाही, प्लीज सबस्क्राईब करता चॅनलला. आम्ही रोप लेवाली येलो होतं आणि ना बेकार थैली जड लागेल. हा देखील तुम्ही वल्ला रोप आणि बेकार थैली जड लागेल. तर मंडळी एवढा जड लागेल ना तर आडा घाई हय. हा, हे गाडी सर्व का गाडी डायरेक्ट वावर मध्ये आणि टाकेल आपी आणि रोप टा टाकी दिला. आपला मजूर चाली राहणार जोरदार आणि मग कोणा मजूर तर अठब लायलत मस्तपैकी वडी राहणार. आणि मग मालक हो अशा मा तुम्हाला वाटावं आपण मग बी मजदूर मजदूरच हो मग बी. तर चालेल मग तो त्याला बुरा लाग गया अशी गोष्ट. आणि बाकी ना मग ना मम्मी डॅडी आणि फुईस दादा असं राहणार रोप उपटी आपण रोप तर ठेवली ना हे की नाही. तर चालेल मग. तर वही जायलं आणि आता जेवानी सुट्टी होणार, कारण काय आज बरीच लेट जेवानी सुट्टी व्हायला, दीड पोणे दोन वय ग्यात, एक वाजता सुट्टी हो, पण आज पुरा लेट व्हाय जायला. एवढा वळ फक्त पुरी करान मागला गेलो होती, एवढी वळ वय जायलत. आम्ही मस्त महिने लाईल दिनाव आणि सुट्टी होई गई. आणि आता मस्तपैकी जेवणला जायचं, बाकी ना पाणी चालेल पाठीचं आणि पाठीचं हे करतील. आणि अठ एक दोन आणि तीन एवढ्या बाकीना फरशा बांधाना बाकी आहेत आणि एवढ्या लावाना बाकी आहेत. तर चालेल मग आता मस्तपैकी जाऊ घर आणि मस्त जेवण करू आपण. तर आता अजून एक पोतडी आपण रोप लिहू ना मय आणि आपानी, आणि जी आम्ही पहिलं लिहून ना ती हय एक खाला बकर दिदा तर तीच सवारीशनी कॅरेट मग भर राहिना, बाकी ना राहणार लाई राहणार फादर बी लागा बस अटस पात लावाना तटे सवारीशनी पॅक आणि वट जाऊन आराम बस ना थकी जायला म्हणतो. तर चालेल मग मग एवढा रोप भरू.